रेडी टू विअर साडी आज शिकवणार. 4 महिने असाच प्रॉब्लेम फेस करावा लागेल. काही नाही, वाट लावली ग. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल साडी रेडी झालेली आहे. भारी ड्रेस. ए, जरा थांबा ना. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कालपासूनचं काहीच रुटीन दाखवलं नसेल तर आज सगळं आवरलेलं आहे. आराध्य शाळेत गेलेला आहे आणि स्वराज्य झोपलेला आहे आणि आता जवळजवळ 1 वाजायला आलेला आहे आणि माझा क्लासचा टायमिंग चालू होणार आहे. तर आज आहे साडी मेकिंगचा क्लास. रेडी टू विअर साडी आज शिकवणार आहे मी, तर त्याचा क्लास आहे. तर आज त्याचीच सगळी लगबग चालू असणार आहे. तर पहिले मी वरती आलेली आहे, थोडंसं 15-20 मिनटं आहेत मुली यायला, तर तोपर्यंत मी झाडू वगैरे मारून घेते. इथे नेहमीप्रमाणे पसारा आहेच. माझं काही डोकाच नाही चालत की एवढ्या ह्या चिंध्या काय करायच्या. आणि चांगले चांगले तुकडे आहेत, मोठे मोठे 1-1 मीटरचे, अर्धा मीटरचे तुकडे आहेत. आणि इथे 2 दिवस आली नव्हती वरती मी, तर हे इकडे पाणी वगैरे साचलंय, वरनं गळतंय, सिलिंगमधनं सुद्धा पाणी गळतंय because of वरती बहुतेक पत्रा फुटलेला असावा. आता पाऊस पडते त्याच्यामुळे जाऊ शकत नाही आता आपण वरती. तर आता हा 4 महिने असाच प्रॉब्लेम फेस करावा लागेल. तुम्ही आज दोघी मॅचिंग मॅचिंग दिसताव. आपली जेवढी कंबर असते ना, जेवढी आली असेल ना तेवढी घ्यायची आणि त्याच्यामध्ये 10 इंच प्लस करायचं.
तुम्हाला
हा हा अरे ओ आले, ओ आले, चला.
लहान मुलांसाठी.
हो, चला. आणि इथं नॉक मारून घ्यायचं, म्हणजे कट देऊन घ्यायची. आणि इथे जेवढा आपल्याला पदर पाहिजे ना तेवढा आपण, तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला जर मोठं पाहिजे असेल तर तेवढं ठेवू शकता.
ताई लहान मुलीची पण शिकायला पाहिजे, म्हणजे कसं ते हाईटचा समजलं हाईटचा ना, म्हणजे कसं सगळ्यांचं सेमच नाही, मला शिवायची.
मग तुला लहान मुलीची तुझी तू शिव,
दाखव काय कपडा आहे का?
कसं आहे, साडीच आहे.
शिव. तुला काय बोलली मी, लहान मुलींची जी असते ना त्याला 5 इंचच वाढवायची कमरेला, मग ते इलेस्टिक हाईट आपल्याला डायरेक्ट मध्ये कापायला लागेल.
हाईटचा बोलतो का मी? मग ते मी तेच सांगतो, डायरेक्ट कापायची.
डायरेक्ट कापून घ्यायची.
मी फॉल काढून आलो घरा बसल्या बसल्या फॉल करले मी.
काय
साडीच आहे ना.
मी फक्त फॉल काढून नाही बोलतो.
43 पाहिजे ना, तर 43 जिथपर्यंत तू नॉक हे केलायस ना, नॉच मारलायस तिथपर्यंत 43 मेजर करत जा आणि रेष मारून घे. खडूनी मारलीस तरी चालेल, शिलाईने मारलीस तरी चालेल. त्यातनं तुम्ही लपणारच नाही त्या कपड्यात.
नाही चिटू, इकडची व्हिडिओ आली की फास्ट फास्ट.
समजलं नाही पाहिजे.
या सगळ्या व्हिडिओमध्ये यायला लाजतायत, त्याच्यामुळे त्यांची हसी मजाक चालली. 6 मीटरची साडी असते, उरलेला कपडा ब्लाऊजचा. ही नॉच आणि ही नॉच, ह्याच्यामध्ये जेवढा फॅब्रिक आहे ना तेवढा प्लेट्स पाडून घ्यायचा, आपण जशा साडीला पाडतो तशा.
उभी राहून नेसल्यासारखी अशी. नाही.
अनुभवी लोक इकडे आहेत बघ.
उभी राहून केलेलं आहे काम.
आता तिथं पिनअप करून ठेवा.
काय ते मला टाचणी, माझ्या टाचणीचा डबा घरी.
आता आमच्या मानसीताई काही दिवसात क्लास घेणार आहेत, तर कोण तिकडे पनवेल साईडला कोणी असेल तर
ऐसा पकड के बघ. नाही.
डीएम करा.
नक्की क्लासला जॉईंट व्हा. खूप छान ड्रेसेस शिवतात.
डिझायनर मानसी आयडी सांग तुझा.
इंस्टाला तिचा आयडी आहे.
डिझायनर मानसी म्हणून आहे.
नीट घे रे, ते बघ कशा घेतल्यास. काही नाही, वाट लावली ग.
नाही घ्या, भारी साडी आहे माझी, दोनदाच लावलंय.
टाकलेली बोलते.
मग आम्ही नवीन आणले ते आम्ही एरिया का मग दोन लावले ते आम्ही बघ.
तिने
मग ही टाकलेली आहे साडी योगाची मी
हा, मग आम्ही एरिया आम्ही असंच आणले, काही भारी साडी आणले.
आम्ही असंच आणलं ना, असंच आणलं.
मग
हाय लाईट का पेटली काही इन्व्हर्टरची आहे.
एखादी आली झाली बाबा, फुटाणे मी चाललो.
हे बघ.
आता नाही चालू होणार लवकर.
का? झाली झाली पेटली.
मला तिथं शेव दे, मी चालू केले माझे मार पहिले, नाही तर तुला बसवीन मी.
ए,
बिचाऱ्या पोरींचा शेवटचा पॅटर्न चालू आहे आता सध्या. काही दिवसांनी त्या दिसणार नाहीत माझ्या क्लासमध्ये.
मानसी कमी होई चालली.
काय झालं त्यांना?
अरे पण आता काय बोलल्या, 50ला सगळा भेटला बोलतो.
तिकडे आतमध्ये तो आहे मॉडेल रेडी झाले आहे.
दोन मुसलमानाचा नेसता.
भारी वाटतंय पण ते.
नाही पण ती साडी
ती लेस लावेन,
अशी फुगलेली दिसते, पण तू इस्त्री मारलीस तर मस्त.
ती लेस लावेन ना.
भारी लेस,
ए तिची
जरदोशीची आहे ना. बरोबर.
भारी आहे. तर जेवढी आपली कंबर असेल ना तेवढा कॅनव्हास कट करायचा आहे.
हा कट करू का? बेल्टला
नाही नाही, पहिला कॅनव्हास कट करा, कडकवाला आणायला सांगितलेला ना मी. हा किती आहे?
ती तुरली कुणी साडी
जमन आपण.
धुवून आणला पदर.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बरी रजा, फोटो माझा काढ.
आणि लाली लाल अरे नाच नाच दाखवू नको.
अयो
ही मी गाणी बोलते लास्ट.
गेल्या क्लास सोडून त्यांच्या वस्तू आणायला. म्हणजे ज्यांच्याकडे असेल ते बेल्टसाठी आपल्या कमरेच्या मेजरनुसार कटिंग करून घेतलाय.
पण भेटल कुठं जायचं सामन्याला विचित्र
आपल्याला उरणला नाही ना माहिती.
आणि त्याच्यानंतर हा जो कमरेच्या, ए जरा थांबा ना,
तो उरणला कधी आलोच नाही, पण याच्या तिकडे तलुक्याच्या
ते मस्त लागतं.
ए कोळी बाजार लावलाय.
ताई कुठं जायचं?
हा जास्तच पाहिजे तिथे आपल्याला. आता मधनं कट कर.
तर जिथं इलॅस्टिक येते ना तो ताणवायचं नाही. आता हा इकडं खाली ठेवायचा. ओके बाय, तू या धाग्याने जमन कर.
या सुरू झाला.
ताई, मग क्लिप कुठे गेली तिथे?
ताई, याचा काय?
तो तसाच ठेवायचा किंवा कट करायचा तुम्हाला वाटलं तर. मगाशीच सांगितलं.
हा तो.
तो खूप गरम.
आया या गरम झालाय.
तो बोला की म्हणून तू घेस, हा घे असं.
Purple face.
अशा प्रकारे आम्ही आमची ready to wear sari ready झालेली आहे विथ बेल्ट.
अच्छा, ते इकडे बघू दे मला.
एक नंबर, मस्त वाटते. आणि ते पाऊस काय थांबायचं नावच नाही घेत आहे. खूप जास्त पाऊस पडतोय. म्हणजे जवळजवळ दुपारी 2, 2:30, I think 3 वाजल्यापासून पाऊस पडताच आहे. आणि मुली गेल्यात क्लासवरनं 4च्या दरम्यान आणि आराध्य सुद्धा आलेला आहे आता शाळेतनं. तर इच्छा होते काहीतरी खायची. तर मी कालच म्हणजे इतका वेळ डोक्यात नव्हता आला, पण कालच मी कोबीचा कांदा आणलेला आहे. तर मला विचार चाललाय व्हेज मंचुरी बनवायची, कारण की आज सोमवार पण आहे, उपवासाचा वार आहे आणि अजून 7:30 वाजलेत. मस्तपैकी खाते. कालचा ॲक्च्युली मी ब्लॉग शूट नाही केला, पण जवळजवळ 8 वाजता मी मोमोज बनवायला घेतले, चिकन मोमोज. आणि ते खाताना मला 9, 9:30 वाजले आणि जेवताना 11 वाजले. तर म्हणजे आता लवकर करायला घेते. बघ, जेवढं जेवढं घरात होतं त्याच्यापासनं पकोडे करण्याचा प्रयत्न करते. तर होता orange colour, light orange colour, तर तो कलरच येत नाही, येलो कलर येतोय. कोबी, मक्याचं पीठ, तांदळाचं पीठ, काळी मिरी, आला लसूण पेस्ट आणि थोडासा मसाला असा टाकून घेतला. आणि आता मी हे डीप फ्राय करून घेते. तर इथे माझ्याकडे थोडीशी कांद्याची पात अवेलेबल होती ती, आणि ही थोडीशी एकदम बारीक मिरची कट केले, मिक्स करते आणि पकोडे तळून घेते. आपले पकोडे रेडी झालेले आहेत, त्यातले अर्धे खतम सुद्धा झालेले आहेत, पोराने खाल्लेले आहेत त्याच्यातले.
मी पण खाते, त्याच्यामुळे माझी बोबडी वगैरे. इथे माझे पकोडे तळून झालेले आहेत, थोडेसे शेवटला करपले पण ओके. आणि हे मंचुरियनची तयारी केली, शिमला मिरची, कांदा, मिरची, थोडीशी कोबी आणि लसूण. आणि ही भाजी ऑलरेडी माझी रेडी झालेली होती. आणि दुपारची बटाट्याची भाजी काढून ठेवले. इथे मुगाची डाळ ओनली मी फोडणीला देणार आहे तिखट. आणि इकडे भात रेडी होत आहे. असा भात आहे, मगाशी आराध्यासाठी घातलेला पण तो काय जेवला नाही. आणि सकाळी चपात्या झालेल्या आहेत आमच्या, चपात्या खाऊन, म्हणून मग आता भात घातलाय. ते मी गार्निशिंगसाठी थोडासा कांद्याची पात कापून घेतले आणि ह्याच्यातले थोडे अर्धे मी काढून ठेवणार आहे नंतरला, कारण की because of आम्हाला हे सगळे काय एवढे संपणार नाही आहेत, म्हणून अर्धे ठेवणार आहे आणि अर्धे करून टाकणार आहे.
इस फैमिली से खबरदार है। ये खोली किसी सिनेमा के सेट जैसा लगता है सर, पूरा का पूरा मेटल से भरा हुआ।
हो दे, नको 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 नको.
कहाँ से कुछ
घाल.
पैकी माझी डाळ रेडी झालेली आहे. फायनल रेसिपी रेडी झालेली आहे.